एका जंगलात एक अस्वल मामा राहत होते आणि ते जंगलात इकडून तिकडून फिरून काय मिळालेले शिकार घेऊन आपलं पोट भरायचे. असेच एकदा त्यांना काही शिकार मिळाली नाही, त्यांना खूप भूक लागली. मग ते इकडे तिकडं भटकत राहिले, तरी पण त्यांना शिकार मिळेना. मग त्या जंगलात एक तळं होतं. मग त्यांनी काय डोक्यात योजलं, आपण तळ्यात जाऊया आणि तळ्यात मासे मिळाले की खाऊया, असे म्हणून ते तळ्याकडे आले आणि तळ्यात उतरले. अस्वल मामा इकडं तिकडं बघू लागले तर त्यांना अगदी लहान लहान मासं दिसत होतं. ते म्हणले, आता आपण ह्यातलं मासं घेऊन खायचं, आपली भूक भागेल, पण आपण मोठा मासा शोधला पाहिजे. असं म्हणून त्यांनी एक मासा घेतला. पण म्हणले, नको, हा लय लहान मासा आहे, याने काय आपलं पोट भरणार नाही. मग त्यांनी तो परत तळ्यात सोडला. परत थोड्या वेळाने दुसरा घेतला, तो पण लहान होता. ते म्हणाले, यानं पण आपलं पोट भरणार नाही, तो पण सोडून दिला. परत तिसरा, चौथा, पाचवा, सहावा असे बरेच मासे धरले, पण त्यांना मोठा मासा सापडेना. मग त्यांनी काय केलं, आता काय ह्या छोट्या छोट्या माशाने आपलं पोट भरणार नाही, का आपण आता काय खायचं? तोपर्यंत झाली संध्याकाळ. त्यांना भूक तर खूप लागली होती, पोटात भुकेने कावळे ओरडत होते, पण त्यांना मोठा मासा सापडेना. काय नाही म्हणले ते, आपण असंच ह्या तळ्यात थांबायचं, जेव्हा मोठा मासा येईल तेव्हाच खायचा, म्हणजे आपले पोट भरेल. त्यांना बोलण्या इतपत सुद्धा त्राण नव्हता अंगात, भुकेने व्याकुळ झाले होते. पण त्यांनी काय आपला निर्धार सोडला नाही. ते तळ्यात तसंच मोठा मासा दिसतोय का हे बघण्यासाठी थांबले. तेवढ्यात बराच वेळ त्या तळ्यात एक मगर होती आणि अस्वल मामांची गंमत बघत उभी होती. मग अस्वल मामांना मोठा मासा सापडला नाही. मग ते अशक्त झाले होते, त्यांच्यात त्राण नव्हते, ताकद नव्हते. मग ती मगर हळूच आली आणि अस्वल मामांना तोंडात धरलं. अस्वल मामांना तोंडात धरल्या अस्वल मामा तडफडू लागले. त्यात त्यांच्या अंगात ताकद नव्हती, भूक लागली होती, त्यामुळे ते मगरीला प्रतिकार करू शकले नाहीत. मगरताईंनी अस्वल मामांना खाऊन टाकलं. अशा तऱ्हेने अस्वल मामा मगरबाईंच्या पोटात गेले. मगरबाई खुश झाल्या. अस्वल मामा आले होते शिकार करायला, पण ते स्वतःच मगरीचे शिकारी झाले. म्हणून म्हणतात, आपल्याला जे काही छोटं मोठं मिळेल त्यात समाधान मानावं. मोठं मिळण्यासाठी धडपड करू नये. जे मिळाले त्यात समाधान मानावं, नाही तर आपण अस्वल मामासारखे संकटात पडतो. आहे त्यात समाधान असावं.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.